Welcome to our channel. आज इथे तुम्हाला मी मस्त पाकातल्या पुऱ्या करून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी जवळजवळ 2.5 ते 2.75 वाटी इतका मैदा घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी दही घेतलेलं आहे, तर दही देखील 2 ते 3 चमचे घेतलेला आहे आणि एकदम चवीपुरतं थोडंसं मीठ टाकणार आहे, कारण की गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं की त्याची चव अजूनच वाढते. तर इथे बघा, मी 2 ते 3 चमचे तूप इथे कडकडीत गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. याचं आपल्याला मोहन घालायचं आहे. तर मस्त इथे मैदा घेतलेला आहे, तर त्यामध्ये आपण सर्वात आधी कडकडीत तुपाचं मोहन टाकणार आहोत. तर इथे मी 3 चमचे जे पोहे खाण्याचे चमचे आहेत तेवढे भरून एकदम कडकडीत असं मोहन टाकणार आहे. त्यामुळे आपल्या पाकातल्या पुऱ्या एकदम छान खुसखुशीत अशा होतील आणि छान अशा शेवटपर्यंत त्या खुसखुशीत देखील राहतील पाकात टाकल्यानंतर देखील. तर अशा पद्धतीने बघा, तूप एकदम गरम आहे म्हणून सुरुवातीला मी चमच्याने हे मोहन चांगलं मिक्स करून घेणार आहे आणि जेव्हा हाताला सोसवण्यासारखं झालं त्यावेळेस मी हाताने व्यवस्थित हे तूप सर्व बाजूंना व्यवस्थित मैद्यामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि सर्व मैद्याला व्यवस्थित हे मोहन चोळून घेणार आहे. तर ही स्टेप देखील केल्याने पुरी आपली छान खुसखुशीत राहणार आहे. तर इथे बघा, मी मीठ टाकून घेणार आहे. त्यानंतर इथे मी दही टाकून घेणार आहे. तर वाटीमध्ये थोडंसं मीठ शिल्लक होतं ते देखील पुन्हा इथे टाकून घेणार आहे. तर इथे बघा, दही मी इथे टाकून घेतल्यानंतर पूर्ण दही आधी व्यवस्थित मैद्याला चोळून घ्यायचं आहे आणि मग जेवढं पाणी लागेल तेवढ्या पाण्यामध्ये आपल्याला छान याची पुरी लाटण्यासारखी कन्सिस्टन्सी इथे करून घ्यायची आहे मैद्याची. आणि अशा पद्धतीने मैदा आपण भिजवायचा आहे आणि इथे मी झाकण ठेवून याला 10 ते 15 मिनटं रेस्ट करायला ठेवणार आहे. तोपर्यंत इथे आपण पाक करून घेणार आहोत. तर पाक करण्यासाठी इथे मी 2 वाट्या साखर घेतलेली आहे आणि 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी वेलचीपूड टाकून घेतलेली आहे. तर वेलचीपूड टाकल्यानंतर व्यवस्थित चमच्याने इथे आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने ढवळून घेतल्यानंतर इथे मी कलर येण्यासाठी एक चिमूटभर फक्त खाण्याचा रंग टाकणार आहे. तर तुम्ही नसेल टाकायचा तर तुम्ही स्किप देखील करू शकतात, पण रंग टाकल्यावर पुऱ्या अजूनच छान दिसतात. तर त्यामुळे मी इथे पाकामध्ये थोडासा कलर टाकून घेतलेला आहे. तर इथे पाक आपल्याला खूप एकतारी असा घट्ट करायचा नाही आहे, तर तो असं छान चिकटसर होईपर्यंतच आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे पाक चांगला. तर एकदा दोनदा मध्ये मध्ये असं चेक करायचं, जेव्हा आपल्या दोन्ही बोटांना थोडंसं चिकटसर लागेल त्यावेळेस आपला पाक तयार झाला असं समजावं. तर माझा थोडा अजून राहिलेला आहे, तर एक 5 मिनटं मी थोडासा अजून इथे शिजवून घेणार आहे. तर टोटल पाक तयार करण्यासाठी मीडियम फ्लेमवर तयार केलेला आहे. तर सुरुवातीला गॅस मोठा ठेवलेला आहे आणि नंतर मीडियम फ्लेमवर हा पाक तयार केला तर जवळजवळ 10 ते 15 मिनटं लागली. आणि बघा, अशा पद्धतीने आपला हा पाक इथे छान तयार झालेला आहे. कारण की थंड झाल्यावर पाक आळून येतो आणि तो अजूनच घट्टसर होतो. त्यामुळे इथे आता मी पाक तयार करून घेतल्यानंतर आता हा मैदा आपला देखील 10 ते 15 मिनटं छान भिजलेला आहे. तर याचे एकसारखे गोळे करून घेणार आहे. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे. तुम्ही देखील पाकातल्या पुऱ्या करतात का, आणि जर करत असाल तर कशा पद्धतीने करतात, किंवा तुमच्या घरी कोणी पाकाच्या पुऱ्या करत आहे आणि त्या कोणाच्या हातच्या तुम्हाला जास्त आवडतात, ते देखील मला इथे तुम्ही सांगू शकतात. तर मला माझ्या आजीच्या आणि आईच्या हातच्या पाकातल्या पुऱ्या खूप आवडतात. खरं तर ह्या पाकातल्या पुऱ्या मी लग्नाच्या आधी कधी करून पाहिलेल्या नव्हत्या. आई आजी करायची त्या नुसतं मी बघायचे. तर त्यानंतर सासूबाई देखील करायच्या, तर त्यांनाही मी करताना बघितलेलं आहे. पण त्यांचे बघून बघूनच आज मी ही पाकपुरी छान पद्धतीने करू शकते आहे. तर मस्त इथे मी एक गोळा घेतलेला आहे मैद्याचा आणि त्याची छान अशी पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही नुसत्या रव्याच्या देखील ह्या पाकातल्या पुऱ्या करू शकतात किंवा अर्धा रवा अर्ध गव्हाचं पीठ किंवा अर्धा मैदा अर्ध गव्हाचं पीठ असं देखील प्रमाण घेऊन तुम्ही ही पाकातली पुरी इथे करू शकतात. तर इथे बघा मी थोडंसं यावरती तूप पातळ करून घेतलेलं आहे, ते इथे टाकून घेणार आहे. तुम्ही याऐवजी साटा देखील करून घेऊन याला लावू शकतात. तर इथे बघा तूप व्यवस्थित मी सर्व बाजूंनी काठापर्यंत पसरवून घेणार आहे. आणि यावरती माझी आजी जे म्हणजे लावत होती तर तसं मी बेसनपीठ यावरती लावून घेणार आहे. माझी आजी अशा पाकातल्या पुऱ्या करताना तूप असं पोळीला लावून त्यावर बेसनपीठ भुरभुरवून घ्यायची. ती कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा असा कुठल्याही गोष्टींचा वापर करत नव्हती. तर तशाच पद्धतीने मी इथे आज बेसनपीठ लावून ह्या पाकातल्या पुऱ्या करणार आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व केल्यानंतर याची छान आपल्याला घडी घालत घालत पूर्ण रोल तयार करून घ्यायचा आहे. आणि मैदा आणि हे बेसनपीठ यांचं छान कॉम्बिनेशन लागतं खाताना आणि बेसनपिठामुळे देखील पुरी छान खुसखुशीत होते. तर तुम्ही जर कॉर्नफ्लॉवर आणि मैदा असं वापरत असाल साठ्यासाठी तर एकदा बेसनपीठ लावून देखील या पाकातल्या पुऱ्या तुम्ही करून बघा, खूप छान होतात, चवदार लागतात ह्या खाताना देखील. तर अशा पद्धतीने आपण रोल बंद करून घ्यायचा आहे आणि सुरीच्या साहाय्याने एकसारखं असं यांना कट करून घ्यायचं आहे. तर जसं आपण पापडाचे छान असे एकसारखे पीसेस करतो किंवा पुडाच्या ज्या हे असतात आपल्या वड्या त्यांचे करतो, तशा पद्धतीने एकसारखे असे याचे छान पीस करून घ्यायचे आहे. तर आमच्याकडे ह्या ज्या पाकातल्या पुऱ्या आहेत ह्या गोल आकारात लाटलेल्या मी तरी पाहिलेल्या नाही आहेत लहानपणापासून. तर अशा पद्धतीने कट करून ह्या चौकोनी आकारातच आमच्याकडे केल्या जातात. तर तुमच्याकडे गोल आकारात केले जात असतील तर तुम्ही गोल आकारात करून घ्या. पण माझी आजी, आई, आमच्या सासूबाई या नेहमी अशा चौकोनी आकारातच या पुऱ्या लाटतात, तर मी देखील तशाच करून घेणार आहे. तर नुसत्या रव्याचे देखील खूप छान लागतात आणि दही टाकल्यामुळे तर थोडासा आंबूसपणा येतो आणि थोडा आंबूसपणा, थोडा गोडपणा आणि थोडंसं मीठ टाकले तर त्याची चव, ह्या सगळ्यांच्या चवीमुळे ही पाकातली पुरी एकदम अप्रतिम लागते. आणि 2-3 दिवस झाले मुलं देखील जेवण झाल्यावर आई काहीतरी गोड आहे का म्हणून सारखं विचारत होते, म्हणून मी त्यांच्यासाठी स्पेशल ह्या पाकातल्या पुऱ्या केलेल्या आहेत आज. तर खूप मस्त लागतात या खाताना, तुम्ही देखील माझ्या पद्धतीने करून बघा. आणि माझ्या पद्धतीने जर तुम्हाला करायचे असतील तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर देखील करा. तर अशा पद्धतीने बघा सर्व प्लेटमध्ये मी ह्या पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आणि आता इथे तळण्यासाठी मी तेल देखील तापायला ठेवलेलं आहे. तर एक छोटासा गोळा टाकून बघते, तो सरकन वर आलेला आहे, म्हणजे योग्य प्रमाणात आपलं तेल तापलेलं आहे. तर इथे आपण ह्या मैद्याच्या केलेल्या आहेत म्हणून आपल्याला ह्या एकदम मीडियम फ्लेमवर तळून घ्यायच्या आहेत. एकदम हाय फ्लेमवर तळू नका, घाई केली तर आतून ह्या पुऱ्या कच्च्याच राहतील आणि खाताना चांगल्या लागणार नाही आणि पाकात टाकल्यानंतर थोड्याच वेळात त्या नरम पडून जातील. त्यामुळे मीडियम फ्लेमवर छान याचा रंग बदलेपर्यंत, मस्त गोल्डन ब्राऊन रंग होईपर्यंत आणि तळल्यावरती छान अशा त्या क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळायच्या आहेत. त्यावेळेसच आपल्या पाकातल्या पुऱ्या एकदम छान होतील आणि खाताना देखील त्या खूप मस्त लागतील. तर तुम्ही घाई करू नका, कारण मैदा आहे हा व मोठ्या फ्लेमवर जर तुम्ही तळल्या तर वरतून त्याला रंग लगेच येऊन जाईल, पण आतमध्ये त्या कच्च्याच राहतील, त्यामुळे चांगल्या लागणार नाही. तर एकदम मीडियम फ्लेमवर जशी आपण शंकरपाळे, गुलाबजाम असे मीडियम फ्लेमवर तळतो त्याचप्रमाणे ह्या पाकातल्या पुऱ्या आपल्याला इथे तळून घ्यायच्या आहेत. तर आलटीपलटी करून छान अशा रंग बदलेपर्यंत मी इथे तळून घेतलेल्या आहेत. मध्ये थोडासा गॅस मोठा करायचा, थोडा मीडियम करायचा, अशा प्रमाणात आपण ह्या तळून घ्यायच्या आहेत. तर मस्त अशा काटे चमच्याने मी आलटीपलटी करून तळून घेतलेल्या आहे. तर तुम्ही देखील अशाच प्रमाणात अशाच पद्धतीने पाकातल्या पुऱ्या करतात का? तर तुमच्याकडे देखील ह्या पाकातल्या पुऱ्या आवडतात का? पूर्वी कसं पाहुणे रावळे आले की पटकन ह्या पाकातल्या पुऱ्या केल्या जायच्या, म्हणजे हे सर्व साहित्य घरात अवेलेबलच असायचं ना, त्यामुळे पूर्वीच्या बायकांना हा पदार्थ पटकन करायला सोपाही जायचा आणि काही त्रास देखील नसायचा कुठला पदार्थ पटकन करण्यासाठी. तर ह्या पाकातल्या पुऱ्या आपण पाकात टाकल्यावर एक दोनदा तीनदा फक्त आलटीपलटी करायच्या आहेत पाकामध्ये, खूप जास्त वेळ त्याला पाकात मुरत ठेवायची गरज नाही आहे. आणि नंतर बघा ह्या अशा एक दोनदा आलटीपलटी केल्यानंतर मी अशा चाळणीमध्ये काढून घेणार आहे. अशा चाळणीमध्ये काढल्या की पुऱ्यांमधलं एक्स्ट्राचा जो पाक आहे तो खाली छान या कटोऱ्यामध्ये पडत राहतो आणि पाकातल्या पुऱ्या ह्या छान अशा आपल्याला कोरड्या कोरड्या मिळतात आणि खाताना चिकट देखील लागत नाही. बघा असा पाक जो एक्स्ट्राचा आहे तो इथे गाळून निघतो आहे. तर अशा मस्त बघा तुम्ही पाकपुऱ्यांना किती छान अशी चमक आलेली आहे, किती छान अशा बघा मस्त दिसत आहेत त्या आणि हात लावल्यावर हाताला बिलकुल देखील चिकट लागत नाही आहेत. अशा मस्त कोरड्या कोरड्या झालेल्या आहेत. तर नक्की माझ्या पद्धतीने तुम्हाला पाकपुऱ्या करून बघायच्या असतील तर तुम्ही करून बघा आणि यामध्ये काही चेंजेस करून जरी तुम्हाला करून बघायचे असतील तर तो प्रयोग तरी तुम्ही करून बघा आणि तुमच्या घरच्यांना देखील खाऊ घाला या पाकातल्या पुऱ्या. तर मस्त अशी गोड रेसिपी आहे आणि तुम्हाला मी एक पाकपुरी इथे तोडून दाखवते. अगदी आतपर्यंत पाक शिरलेला आहे, मस्त ज्युसी अशा ह्या पाकातल्या पुऱ्या झालेल्या आहेत आणि एकदम आतपर्यंत लेअर देखील पडलेले आहेत पाकपुऱ्यांना. तर नक्की ट्राय करून बघा रेसिपी. Thank you, धन्यवाद.